चला लगेचच या ठिकाणी मॅचला सुरुवात करा. पंच बॉल आहेत का? तर बॉल पुरवा, आयोजक कमिटी बॉल पुरवा. आणि अजून देखील चार मॅचेस या ठिकाणी शिल्लक आहेत आणि वेळ जर अपुरा राहिला तर सेमीफायनल फायनल या एक एक षटकाच्या खेळल्या जातील याची नोंद घ्या. मॅचला लगेचच या ठिकाणी सुरुवात करा. चार मॅचेस या ठिकाणी अजून देखील शिल्लक आहेत. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. एका बाजूला शंकरदादा मोहिते स्पोर्ट्स सोनवडे, स्वतः या टीमचे संघमालक दादा या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि दादा चषक या स्पर्धेपासून मात्र शंकरदादा मोहिते स्पोर्ट या टीमचं प्रदर्शन खूप चांगलं राहिले, कारण की दादा चषकानंतर तिरंगा चषक या स्पर्धेमध्ये देखील या टीमनं तिसऱ्या बक्षिसाला या ठिकाणी गवसणी घातली होती आणि आता या मॅचमध्ये आणि या स्पर्धेमध्ये कशा प्रकारे कामगिरी करतोय हा संघ, कारण की पहिल्या सामन्यामध्ये विजय पटकावला, चांगली गोलंदाजी नयन आणि कैलास या दोन्ही यंग खेळाडूंची आपण पाहिली आणि अमर मराठे गोलंदाजीवरती पहिलाच बॉल हर्षल काळोखेच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी लॉंग स्टॉप रिझनला बॅकअपमध्ये आहे आणि एक धाव तिथे घेतली जाते. एका धावेने धावसंख्येचं अकाउंट या ठिकाणी ओपन केलं जात आहे. एक धाव धावफलकावरती जोडली जाईल. या अगोदरच्या मॅचमध्ये अमर मराठेने फक्त पाच धावांचं षटक हाताळलं होतं. या मॅचमध्ये किती धावा या ठिकाणी खर्च केल्या जातील, कारण की दोन्ही बॅटर जर पाहिलं तर षटकार चौकारांची बरसात करणारे फलंदाजी ते व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन मात्र टीमच्या खात्यामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतील. अतिरिक्त धावा मात्र धावफलकावरती येताना आपल्याला पाहायला मिळाल्या. यावेळेस फार मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नामध्ये विजय जाधव मात्र बाद होताना पाहायला मिळतील. पहिला धक्का इथे टीम सोनवडे या टीमला. चला नवीन फलंदाज लगेचच मैदानाच्या आतमध्ये जायचं आहे. स्पीडअप घ्या विनंती असेल. आणि यानंतर या ठिकाणी या संघामधील विजेता संघ विरुद्ध आपल्याला पाहायला मिळेल टीम मानेवाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळेल. तर मानेवाडी संघाच्या कॅप्टनला देखील विनंती असेल, आपण देखील व्यासपीठावरती उपस्थित राहा. जशी ही मॅच संपेल त्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी या वेस्पा चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. नवीन फलंदाज ऋषी मैदानाच्या आतमध्ये डॉट बॉल आलाय. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अमर मराठेची, कारण की अनुभवी गोलंदाज आहे. कित्येक मोठमोठ्या स्पर्धा खेळलेला अनुभव मात्र आज इथे पणाला लावत असताना आणखीन एक वेगवान चेंडू हाताळला आहे. डॉट बॉलची समाप्ती. जास्तीत जास्त डॉट बॉलचं पर्सेंटेज इथे टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट्स सोनवडे या टीमला मात्र अडचणीत आणणारं ठरेल, कारण की गोलंदाजीचा तोफखाना असलेला संघ फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणखीन एक अप्रतिम इथे मात्र ऋषीला मात्र अक्षरशः जागेवरती उभं केलंय. लगातारचे तिसरा डॉट बॉल इथे आपल्याला पाहायला मिळाला अमर मराठेच्या माध्यमातून. पाच बॉलचा इथे खेळ संपलाय आणि संघाची धावसंख्या या ठिकाणी दोन या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या षटकाचा खेळ संपला. पहिल्या षटकानंतर दोन धावा, एक गडी बाद, दोन अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळते. षटक क्रमांक दुसरं लगेचच या ठिकाणी मानेवाडी संघ आपण देखील या या दोन संघामधील विजेता संघ विरुद्ध मानेवाडी अशी तिसऱ्या फेरीतील लढत, त्यानंतर सेमीफायनल, त्यानंतर फायनल. अगदी साडेसहा पर्यंत हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी समाप्त करायचा आहे. सहाचं टार्गेट होता, आता अर्धा तास या ठिकाणी नक्कीच थोडासा उशीर होताना आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पहा गोलंदाज शंकर मराठे पहिल्या बॉलवरती मात्र षटकार इथे आलाय की काय आणि चौकार इथे दिलाय. चौकार येतोय. चार धावा इथे दिल्या गेल्या. जे खेळाडू आहेत योद्धा इलेव्हनचे त्यांनी मात्र चौकार घोषित केलाय. संघाची धावसंख्या चारने वाढली. शंकर मराठे गोलंदाजीसाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतरची मॅच मानेवाडी आणि या दोन टीममधील विनिंग टीम अशी तिसऱ्या फेरीतील क्वार्टर फायनलची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या सत्रामध्ये योद्धा इलेव्हन, दुपारच्या गटामध्ये संजय दादा युवा स्पोर्ट करुंगली आणि या गटामधून कोणता संघ बक्षीसपात्र फेरीत गवसणी घालणार हे अजून देखील स्पष्ट झालेले नाही आणि हे स्पष्ट करणाऱ्या अजून देखील दोन मॅचेस या ठिकाणी शिल्लक आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या दिवसामध्ये व्यासपीठावरती ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला रोख रक्कम अकरा हजार रुपयाचे कॅश प्राईज पुरस्कृत करण्यात आलेलं आहे ते शंकरदादा मोहिते उपस्थित आहेत. अगदी सेन्सिबल क्रिकेट, चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूचा समाचार, परंतु इथे खराब फेकी जरूर चांगला चेंडू हाताला या बॉलवरती दोन धावा अपेक्षित नव्हत्या, परंतु दोन धावा घेण्यामध्ये यश आलंय टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमला. दोन धावाल्या संघाची धावसंख्या आठ या आकड्यावरती. धावा कशा येऊ द्या, धावा येणं गरजेचं आहे. बुडत्याला काडीचा आधार असं नेहमी म्हटलं जातं ते मात्र या दोन धावा देखील टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट या टीमला मात्र गरजेच्या आहेत. आठ धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. आता मात्र हर्षल काळुके फ्रंट फुटला येऊन खेळत असताना, परंतु बॉल ऑफस्टिकच्या खूपच बाहेर पिचिंग झालाय. पंचांचा इशारा, it is a wide ball, extra run मात्र टीमच्या खात्यामध्ये. धावांची धावफलक मात्र जाऊन पोहोचते नऊ या आकड्यावरती.
एक एक धाव मात्र धावफलक आकार घेतोय, उकार घेतोय आणि धावसंख्या मात्र इथे साकारली जाते नऊ या आकड्यावरती. यावेळेस पाच स्टँड अँड डिलिव्हर अगदी ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू त्याला दिलाय बिरकावून हर्षल काळोखेच्या बॅटमधून येते हा
रन जास्त झाले असते.
षटकार.
पंधरा रन बरोबर. तात्याच्या ओव्हरला दोनच रन. परत सिक्स गेला ना, सिक्स गेला ना पहिला.
तर वन बाउन्सचा इशारा या ठिकाणी केला, व्हाईट बॉल आणि वन बाउन्स.
वाईट दिलाय. बोलत असल्यामध्ये अंपायरला कळत नाही, अंपायरला वाटतं लक्ष नाही का.
यावेळेस पहा अगदी पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाला हाताला हाताला ब्रश करून मात्र या ठिकाणी बॉल चाललाय सीमा रेषा पार, चौकार आलाय. अगदी सोनवडे टीमकडे जर पाहिलं तर टॅलेंटेड आणि यंग टॅलेंटेड गोलंदाज आहेत आणि या धावा मात्र रोखण्याची ताकद जरूर आहे. वीस धावा धावफलकावरती लागले गेल्या. वाटलं होतं सुरुवातीला अमर मराठेनं दोन धावांचं षटक हाताळलं, कुठेतरी हा सामना जरूर लवकर संपेल, परंतु हर्षल काळोखे हा खेळाडू सहसा हार मानायला तयार नाही, कारण की प्रत्येक बॉलवरती आक्रमक दर्जाचे स्ट्रोक, एक धाव आले दुसरी धाव इथे घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि तत्पूर्वी मात्र इथे दोन धावा इथे कंप्लीट केल्या. बावीस धावा धावफलकावरती लागले गेल्या. लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षण सजवून घ्या टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे संघ, लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षणाची सजावट करून घ्या. बावीस धावा आता तेवीस धावांची जिंकण्यासाठी गरज.
बावीस वीस पुण्याची टीम नाही का?
तर बावीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या, तेवीस धावांची गरज आहे जिंकण्यासाठी टीम फाय स्टार चषक फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी या टीमला.
अगदी ओम साई एम टी सीचे ऑपरेटर रोशनजी फराड आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात की आजच्या दिवसामध्ये एकूण सत्याऐंशी षटकार लागलेत आणि एकोणचाळीस चौकार. पहा, खूप चांगली माहिती इथे आमच्यापर्यंत पोहोचवली जाते, कारण की आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये षटकारांचा पाऊस इथे पडताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. नयन गोलंदाजीवरती अमर मराठे आणि विजय मराठे मराठी बंधू आपल्याला पाहायला मिळतात. पहिलाच बॉल इथे थोडासा दबाव इथे जरूर गोलंदाज नयन यांच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल, परंतु अगदी चांगली गोलंदाजी करावी लागेल. ज्यावेळेस टीम अडचणीमध्ये असते त्यावेळेस संकटमोचक गोलंदाजी करणं आणि आपल्या टीमला एक वेगळा आत्मविश्वास निर्माण करून देणं हे मोठं आव्हान सध्याच्या घडीला गोलंदाज नयन यांच्याजवळ आपल्याला पाहायला मिळेल. इथे आणखीन एक चांगल्या प्रतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळते. यष्ट्यांच्या पाठीमागे हर्षल काळुके कुठेतरी डॉटबॉलची समाप्ती होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅच मात्र इथे ड्रॉप झालाय. हर्षल काळुके थोडंसं चुकी करताना इथे पाहायला मिळतोय. बॅटिंग करत असताना मात्र खूप चांगलं प्रदर्शन, परंतु सध्याच्या घडीला पहिल्या मॅचमध्ये देखील थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये गडबड आपल्याला पाहायला मिळाली. इथे आणखीन एक ऑफस्टिकच्या बाहेर जाणारा बॉल, व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन आले. धावसंख्या दोन या आकड्यावरती, दोन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक पहिलं नयन गोलंदाजीवरती सज्ज झालाय. दोन धावा आल्या. पाहिजे जास्त वेळ घेऊ नका. ऑनफील्ड अंपायर जो निर्णय या ठिकाणी देतील तो तुम्हाला मान्य करावा लागेल, कारण की सकाळच्या सत्रापासून हा नियम राहिला या स्पर्धेचा, त्यामुळे थोडीशी घाई करा. यावेळेस पहा टप्पा पडल्यानंतर मात्र विजय मराठे जो षटकार चौकारासाठी जाणला जातो त्या खेळाडूला आतापर्यंत थांबवण्यामध्ये यशस्वी झालाय गोलंदाज नयन. दोन बॉलचा इथे आतापर्यंत खेळ संपलाय. दोन बॉलवरती दोन धावा. इथे मात्र पाच चाबूक फटका आपल्याला पाहायला मध्ये फटका फसला. ही कॅच महत्वाची आणि कॅच इथे होते drop. Catches win the matches. पकडा कॅच आणि जिंका क्रिकेटची मॅच. दोन धावा इथे, धावसंख्या चार या आकड्यावरती जाऊन पोहोचले. तीन बॉलचा इथे खेळ संपलाय. चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
पाच चला मॅच स्पीडअप करा. अजून देखील दोन मॅचेस या ठिकाणी, तीन मॅचेस या ठिकाणी शिल्लक आहेत. यावेळेस ऑनसाईडला फटका टोलवला, एक धाव तिथे घेतली गेली. ऋषी बॉलपर्यंत पोहोचेल, एक धाव आले, दुसऱ्या धावेचा वेगाने प्रयत्न. फेकी मात्र थोडीशी उशीर आपल्याला पाहायला मिळते आणि हर्षल काळोखेचं कलेक्शन देखील इथे चुकलं की काय आणि तत्पूर्वी मात्र घेतल्या गेल्या तीन धावा. धावसंख्या सात या आकड्यावरती. कुठेतरी लेझी क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते हर्षल काळोखेच्या माध्यमातून. थोडासा फिटनेस जर पाहिला तर क्रिकेटमध्ये फिटनेस खूप महत्त्वाचा. सध्याच्या घडीला जर पाहिलं तर रन मशीन भारताची विराट कोहली त्यांचा फिटनेस जर आपण पाहिला तर ज्या पद्धतीनं फिटनेसवरती जास्त फोकस या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून केला जातो. हर्षलला कुठेतरी फिटनेसची आवश्यकता आहे आणि लेझी क्रिकेट इथे खेळलं जात आहे. एक धाव तिथे जरूर आले. सात बॉलमध्ये आता पंधरा धावांची गरज. सात चेंडू पंधरा धावा. हा बॉल मात्र खूप इम्पॉर्टंट असेल. नयनला मात्र आपल्या गोलंदाजीच्या कारकिर्दीमधील शेवटचा बॉल हा मात्र खूप चांगला हाताळावा लागेल, कारण की शेवटच्या षटकामध्ये सहा चेंडू पंधरा धावाची गरज जर भासली तर हे आव्हान देखील मराठेवाडीसाठी मात्र खूप कठीण जाऊ शकतं. परंतु अमर मराठे आणि सोन्या जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये आहे तोपर्यंत सामन्याचं गणित आणि सामन्याचा निकाल लावणं आणि निकाल सांगणं हे थोडेसं चुकीची बाब ठरेल. इथे एक धाव घेतली, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केलाय, दुसरी देखील धाव इथे कंप्लीट केली. पहिल्या षटकाचा खेळ संपला. आता सहा चेंडू आणि तेरा धावांची गरज. दोन षटकार मॅच फिनिश आणि सहा चेंडू आणि तेरा रनची आवश्यकता. चला मानेवाडी संघ या व्यासपीठावरती या दोन संघामधील विजेता संघ विरुद्ध आपला संघ आपल्याला लगेचच या ठिकाणी पाहायला मिळेल.
बस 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 बस, जरा उभा राहतो. कोण आहे बॉलर?
चला नवीन फलंदाज कैलास मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज आपल्याला पाहायला मिळते. शेवटचे सहा बॉल शिल्लक आणि तेरा रनची आवश्यकता. स्ट्रायकिंग एंडला अमर मराठे, नॉन स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय विजय मराठे. सहा चेंडू तेरा धावा. आता मात्र आपल्या कैलासला मात्र इथे ड्रीम स्पेल हाताळावा लागेल, एक चांगलं षटक हाताळावं लागेल. प्रत्येक चेंडू मात्र चांगल्या दाटणीचे हाताळावे लागतील. गोलंदाजीवरती कैलास दाखल झालाय. सहा बॉल तेराची आवश्यकता. पहिलाच बॉल अमर मराठेच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय. क्षेत्ररक्षक नाही, बॉल झाला गॅपमधून, नयन मात्र बॉलपर्यंत पोहोचतोय. स्किड झालाय, एक धाव आली, दुसरी धाव देखील इथे वेगाने कंप्लीट, डायरेक्ट थ्रो केलाय. थ्रो मात्र खूप चांगला आपल्याला पाहायला मिळते. दोन धाव आले. आता पाच चेंडू आणि अकरा रनची आवश्यकता.
पाच चेंडू अकरा धावा. एका बाजूला जर पाहिलं तर ज्याने अनेक वर्ष बत्तीस शिराळाचं क्रिकेट गाजवलं असा नामवंत फलंदाज अमर मराठे, तर दुसऱ्या बाजूला ज्याची पावलं सध्याच्या घडीला बत्तीस शिराळाच्या पटलावरती एक स्टार क्रिकेट म्हणून ज्याची वर्णी येणाऱ्या काळामध्ये लागेल असा खेळाडू कैलास. आणि तुमचा आजचा संघर्ष तुमचं उद्याचं सामर्थ्य निर्माण करत असतो, परंतु आज मात्र तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि तुमचं सामर्थ्य इथे दाखवून द्यावं लागेल. इथे मात्र फटका दर्जेदार आपल्याला पाहायला मिळतोय अमर मराठेच्या बॅटमधून. चांगला स्ट्रोक. या मॅचमधील जे प्रेशर होतं, जो दबाव होता तो मात्र पूर्णपणे काढून टाकलाय. षटकार आलाय. आता चार बॉलमध्ये जिंकण्यासाठी गरज आहे ती पाच रनची. चार बॉलमध्ये पाच धावा. कधी मॅचला कलाटणी द्यायचं हे चांगलं माहिती आहे अमर मराठेला, परंतु पुन्हा एकदा कमबॅक केलाय. सहजासहजी इथे हार मानायला तयार नाही टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट. आणि न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांच्या समोर कधी कधी नशीब देखील हारतं, परंतु त्यासाठी प्रयत्न मात्र दमदार करणं इथे गरजेचं असतं. आता तीन तीन चेंडू आणि पाच धावांची गरज. अजून देखील निर्धाव बॉलचं जर पर्सेंटेज वाढत राहिलं तर मराठेवाडीसाठी देखील हा मात्र विजय काट्याचा ठरू शकतो. ही गोलंदाजी आवडली असेल, मॅचचा निकाल काय लागेल हे कुणालाही माहित नाही, परंतु कैलाससाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. सहा चेंडू तेरा धावांची गरज असताना अमर मराठे सारख्या नामवंत फलंदाजाला आतापर्यंत दोन चेंडू निर्धाव हाताळलेत. आता दोन बॉलमध्ये पाच धावांची गरज. का विजय जाधव हे स्वतः थांबले? त्यांना माहित होतं की हे यंग टॅलेंट काही कारनामा करू शकतं आणि कारनामा करण्याची ताकद आहे आणि अशा प्रकारच्या संकटांना सामोरे जाण्याची ताकद यांच्यामध्ये निर्माण व्हावी म्हणून मात्र हा महत्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला विजय जाधव यांनी. दोन चेंडू आणि पाच धावा. सामना जर या ठिकाणी सोनवणे टीमने जर जिंकला तर मात्र कैलास मात्र सर्वांची मनं जिंकून घेईल. कैलासला हा बॉल मात्र खूप इम्पॉर्टंट सोनवणे टीमसाठी हाताळायचा आहे, परंतु चुकी घडताना पाहायला मिळते. दोन चेंडू आता चार धावांची गरज. दोन बॉलमध्ये चार धावा. वन बाउंडचा इशारा देखील केला गेला. दोन चेंडू चार धावांची गरज जिंकण्यासाठी. इथे मात्र चुकी होताना आपल्याला पाहायला मिळते. बीमर चेंडू, एक अतिरिक्त धाव मात्र धाव फलकावरती. नशीब या ठिकाणी खूप चांगला आपल्याला पाहायला मिळते की हर्षलच्या हातामध्ये बॉल सापडला, ही देखील महत्वाची बाब, कारण की आतापर्यंत हर्षलच्या हातामध्ये बरेचसे बॉल आलेले नव्हते, परंतु महत्वाचा बॉल मात्र हर्षलच्या हातामध्ये सापडलाय आणि त्यामुळे कुठेतरी या मॅचमध्ये संघर्ष करण्यासाठी अजून देखील या टीमला मात्र संधी निर्माण झाली. शेवटचे दोन बॉल आणि दोन या ठिकाणी तीन धावांची गरज. आता शेवटचा एक बॉल आणि तीन धावांची गरज. फाय स्टार चषक दोन हजार चोवीस मधील सुपर डुपर मॅच आपल्याला पाहायला मिळते. ही मॅच आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात कैलाससाठी, टीम सोनवडेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. एक चेंडू आणि तीन धावांची गरज. आता स्वतः जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं एक चेंडू आणि तीन धावांची गरज. पाहित्या संजय दादा स्पोर्ट करुंगली या, या टीम मध्ये नक्कीच चर्चेला उधाण आलंय. काय घडणार या मॅच मध्ये? एक चेंडू आणि तीन धावा. इथे सुनील पाटील, नाना, अर्जुन पाटील, सुहास चव्हाण संपूर्ण टीम तर्क वितर्क लावले जात आहेत. जर तर या शब्दाला क्रिकेटमध्ये थारा नाही, परंतु जर तर या शब्दाशिवाय क्रिकेट पूर्ण नाहीये. शेवटच्या बॉलवरती चुकीची गोलंदाजी. पाच जरी सामना इथे पराभूत झाला तरी देखील कैलासने मात्र सर्वांची मनं जिंकून घेते, कारण की ही सुरुवात आहे मित्रांनो. उद्याच्या काळामध्ये कैलास हे नाव मात्र बत्तीस शिराळाच्या क्रिकेटच्या पटलावरती मोठ्या आदरानं घेतलं जाईल. सामना जरी मराठेवाडीने जिंकला तरी देखील कैलासने या सामन्यामध्ये शेवटच्या बॉलपर्यंत श्वास रोखून ठेवायला भाग पाडलं होतं टीम मराठेवाडीला. आणि शेवटचा बॉल फुलटॉस, टॉस या लगेचच टीम मानेवाडी आणि टीम मराठेवाडी. तर शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते.